स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी एक फ्राय राईसची रेसिपी पाहणार आहोत जी तुम्हाला खूप जास्त आवडेल. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. इथे मी 150 ग्राम एवढं पनीर घेतलेलं आहे आणि इथे काही भाज्या मी कटिंग करून घेतलेल्या आहे. अर्धा कांदा, अर्धी शिमला मिरची, एक गाजर उभं असं चिरून घेतलेले आहे आणि कोबी थोडी लांब कापून घेतलेली आहे. आता पॅनमध्ये आपण तेल टाकूया आणि पनीर आपण फ्राय करून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता पनीर हे आपल्याला फास्ट गॅसवरच फ्राय करून घ्यायचं आहे, स्लो गॅस करू नका, नाही तर खाली आपलं पनीर चिटकण्याची शक्यता असते. आता आपल्या एका बाजूनं पनीर फ्राय झालेलं, आता दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून फ्राय करून घेऊया. आता आपलं पनीर इथं मस्त फ्राय झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि दुसरा पॅन आपण गॅसवरती ठेवूया. आता इथे 2 चमचे एवढे तेल टाकूया आणि याला चांगलं गरम करून घेऊया. गॅस आपल्याला हा फास्टच ठेवायचा आहे, गॅस स्लो करायचा नाही. आता इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, काय अद्रक घेतलेले आहे आणि 4-5 मिरच्या मी चेचून घेतलेल्या आहेत. त्याची पेस्ट करायची नाही, असे मोठे मोठेच ठेवायचे. आता लसूण आणि अद्रक आपण पॅनमध्ये टाकूया आणि याला फास्ट गॅसवरच याला फ्राय करून घेऊया. बाहेर पण असंच फ्राय राईस बनवलं जातात, तीच पद्धत तुम्हाला मी सांगत आहे. आता लसूण आणि अद्रक आपलं चांगलं फ्राय करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या कटिंग केल्या होत्या त्या त्याच्यामध्ये टाकूया. गॅसची फ्लेम ही हायच ठेवा, स्लो करू नका. आपल्याला ही सगळी प्रोसेस हाय फ्लेमवरच करायची आहे. आता आपण भाज्या हे 2 मिनिटं आपण फ्राय करून घेऊया. आपल्याला याला जास्त शिजवायचं नाही. तुम्हाला जर माझ्या छान छान रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला चांगलं छान छान रेसिपी बघायला भेटतील. आता इथे आपले सगळे भाज्या चांगल्या फ्राय करून झालेल्या आहेत. ह्या जास्त शिजलेल्या नाहीत, फक्त हे फ्राय करून झाले. आता याच्यामध्ये एक बाउल मी राईस टाकत आहे. हा 250 ग्राम एवढा राईस मी फ्राय करून उकळून आणि त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी तो राईस टाकत आहे. त्याच्यामध्ये आता जी आपण मिरची कुटलेली होती ती टाकूया आणि इथे जे आपण चायनीजवाले टाकतात व्हाईट पेपर, तो आपण इझिली आपल्याला स्टोअरमध्ये भेटेल. आता इथं सोया सॉस टाकूया, 2 चम्मच एवढे आपण चिली सॉस टाकूया.
1 चम्मच एवढा आपण मीठ टाकूया. आणि आता आपल्याला हाय फ्लेमवर याला फ्राय करून घ्यायचं आहे. चांगलं याला मिक्स करून घेऊया. हे फ्राय राईस सेम आपण जे बाहेर स्टॉलवरती खातो सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. पहा आता आपल्या भाज्या आणि आपला राईस मस्त आपला मिक्स झालेला आहे आणि आता बघा किती छान दिसत आहे. कलर पण आपल्या राईसला मस्त आलेला आहे. आता आपण जे बाजूला पनीर फ्राय करून ठेवलं होतं ते पण त्याच्यामध्ये टाकूया आणि हलक्या हाताने त्याला मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त आपला फ्राय राईस हा तयार झालेला आहे. तुम्हाला जर अशाच रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे मी अजून चायनीजच्या भरपूर रेसिपी दाखवणार आहे. आता आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता मस्त आपला हा फ्राय राईस तयार आहे. तुम्ही तुमच्या घरच्यांना तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या. तुमचे मुले आणि तुमच्या घरचे मस्त खुश होतील. याच्यामध्ये मी अजिनोमोटो टाकला नाहीये, तुम्ही आवडत असेल तर टाका. हा बघा मस्त फ्राय राईस तयार झाले.